बदलीसाठी CEO यांच्यासमोर आकांडतांडव. सांगली जिल्हा परिषद इमारतीवरून उडी टाकण्याची शिक्षिकेची धमकी. सांगली कवठे महांकाळमधील एका शिक्षिकेनं चक्क जिल्हा परिषदेच्या इमारतीवरून उडी घेऊन आत्महत्येची धमकी दिली. याची गंभीर दखल घेत प्रशासनाने तिच्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दिली आहे. विश्रामबाग पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. सोमवारी दुपारी जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनात हा गोंधळ झाला. त्यानंतर रात्री उशिरा प्रशासनाच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. संबंधित शिक्षिका कवठे महांकाळमध्ये सहकुटुंब राहण्यास आहे. जत तालुक्यातील एका शाळेत नियुक्त आहे. तिच्या वर्तनाविषयी पालकांकडून मोठ्या प्रमाणात तक्रारी येत होत्या आणि याची दखल घेत गटशिक्षणाधिकाऱ्यांनी चौकशी केली असता पालकांच्या तक्रारीत तथ्य आढळलं. त्यामुळे सुमारे 1.5 महिन्यांपूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी तिच्यावर निलंबनाची कारवाई केली. निलंबन काळात शिराळा तालुक्यात नियुक्ती केली, पण दूरच्या तालुक्यात नियुक्ती दिल्याने शिक्षिका संतापली. कवठे महांकाळ तालुक्यातच बदलीची मागणी केली. यासाठी महिनाभरापासून जिल्हा परिषदेत अधिकाऱ्यांकडे पिच्छा पुरवला. मात्र कारवाईवर प्रशासन ठाम राहिले आणि त्यामुळे तिने सोमवारी रुद्रावतार धारण करीत मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या दालनात दंगा केला. कवठे महांकाळमध्ये बदली केली नाही तर जिल्हा परिषदेच्या इमारतीवरून उडी घेऊन आत्महत्या करेन असा इशारा दिला. धोडमिसे यांनी तिची गंभीर दखल घेतली. तात्काळ पोलिसात तक्रार दाखल केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.